माझं नाव Anvay Kulkarni. मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. गणपती बाप्पाची पूजा आधी का करतात? तर ह्याचं उत्तर आपण गोष्टीत ऐकूया. पार्वती मातेला सर्व देवदेवतांनी एक मोदक दिला. तो अमृतापासून बनलेला. मग तो जो त्या मोदकासाठी गणपती आणि कार्तिकेय हे दोघंही भांडायला लागले. मग पार्वती माता म्हणाली की जो कोणी पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालून येईल त्यालाच हा मोदक मिळेल. मग कार्तिकेय त्याच्या मोरावरून उडून गेला, पण गणपती बाप्पा तसेच राहिले. मग त्यांनी
सुचलं का?
त्यांना एक सुचलं. मग त्यांनी आई बाबांना नमस्कार केला, म्हणजेच त्यांची पूजा केली आणि त्यांना प्रदक्षिणा घातल्या. मग शंकर बाप्पांनी त्यांना असा वर दिला गणपती बाप्पाला की सगळ्यात आधी तुझी पूजा केली जाईल. आणि मग कार्तिकेय आला, पण तो मोदक मागू लागला, पण पार्वती मातेने त्याला दिला नाही, कारण की विनर गणपती बाप्पा होता. त्यालाच तो मोदक दिला. आणि त्या दिवसापासून गणपती बाप्पाची पूजा आपण आधी करतो.